तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण नगर मार्गावरील शहाड रेल्वे उड्डाणपुलावर खड्डेच खड्डे पडले आहेत. या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्गक्रमण करावे लागत आहे. त्यामुळे पुलावर वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटारसायकल सवारांचा अपघात होत आहे. तर खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने रिक्षाचे नुकसान होत आहे. कल्याण मुरबाड मार्ग पुढे माळशेज घाटमार्गे नगरकडे जातो. त्यामुळे हा मार्ग तसेच त्यावरील शहाड रेल्वे उड्डाणपूल हा महत्त्वाचा आहे. या पुलावर पावसाळ्यात खड्डे पडले आहे, तर पुलावरील गर्डर देखील बाहेर आलेले आहेत. खड्डे आणि गर्डरचे झटके खात वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे सकाळ सायंकाळ वाहन चालकांना पुलावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. तर या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटारसायकल सवारांचा अपघात देखील होत आहे. खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने गाड्यांचे नुकसान होत असून काही रिक्षा चालकांना कमरदुखीचा त्रास देखील सुरू झाला आहे. पुलाला पत्र्यांचे संरक्षण कडे असले तरी पुलाखालून कल्याण कसारा रेल्वे मार्ग गेला आहे. रेल्वे मार्गावर अतिउच्च दाबाच्या विद्युत तारा आहेत. त्यामुळे भीषण अपघाताची शक्यता लक्षात घेऊन पुलावरील खड्डे बुजवून वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचेही या पुलावरील खड्डे भरण्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे वाहन चालकांचं म्हणणं आहे.
माझं नाव कृष्णा सूर्यराव आहे. मी मारळमध्ये राहतो. माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सहा फेऱ्या होत्या दिवसामध्ये. हा रस्ता आहे ना, दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात. गव्हर्मेंट काय करतं आहे, शासन काय करतं आहे की ह्या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात, तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामध्ये टाकतात. त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड खड्डा आहे ना जसा जसा भरला तो, जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये आहे ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे, ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे, जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही. हा या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले, रिक्षावाले, मोठे मोठे खड्डे पडले, स्कूटीवाले अक्षरशः पडतात. आणि जेव्हा खूप पाणी पडतो, जास्त पाणी पडतो, त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरते आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि स्कूटीचे चाकं टायर छोटा असल्याकारणाने काय होतं आहे त्यांचा तोल बसत नाही, पटकन ते खड्ड्यात पडून बाजूला पडतात. मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते. असे अपघात या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे.
Bureau report, metro news, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.